या ठिकाणी महिला भगिनी विनंती करतो आपण आप्पाजीचं औक्षण करायचं. या ठिकाणी महिला भगिनी विनंती औक्षण करायची, महिला भगिनी आप्पाचं औक्षण करून घ्यायचे.
दीपक मदने, अरे निवडून आल्यावर वाजवायचे ना बाबा, एवढे एवढे तर भाषण झालं असतं. कुठे मदने?
या ठिकाणी सौभाग्यवती नानी जवळकर जावळकर महिला विनंती आपण यायचे. सौभाग्यवती सुजाताई बापूसाहेब पठारे. या ठिकाणी ज्या ज्या आपल्या संघटनेच्या महिला भगिनी आप्पाजीला औक्षण करण्यासाठी स्टेजवरती यायचे. शिंदे वहिनी असतील, देवकर वहिनी असतील, राज सौभाग्यवती राजकन्या विनंती आपण या ठिकाणी औक्षण करण्यासाठी यायचे. सौभाग्यवती प्रियंकाताई टोकळे. या ठिकाणी एक अत्यंत वेगळा असा वेगळा वेगळा प्रभू रामचंद्राच्या मूर्तीच्या समोर एक आप्पाजीच्या आणि तुतारीची समोर रांगोळी ज्या महिला भगिनीने केली, खरोखर त्यांचं मनापासून कौतुक, कारण कारण एक वेगळा वेगळा प्रतीक आपलं प्रभू रामचंद्रांचं आणि त्यांच्या साक्षीनं आणि त्यांच्या आशीर्वादानं आपण जी काय तुतारीचा आप्पाजीची तिथे रांगोळी काढली त्या महिला भगिनीचं मनापासून खरोखर कौतुक करतो. अत्यंत सुंदर अशी रांगोळी काढली. चला आता फटाके संपले. हा हा भाषण नको.
दादा दोन मिनिटं.
या ठिकाणी आपण विनंती करतो दादा फेटाबंधून होते, फेटाबंधून झालं या दादा पुढे या पुढे या दादा या पुढे.
आप्पा इकडे बघा फक्त. थांबा एक सेकंड.
आता आपण विनंती करतो या ठिकाणी हाराचा फोटो पुढे यायचा आणि.
मित्रमंडळाच्या वतीनं आजच्या या सभेचं आयोजन केलं. आपण सर्व मंडळी मनापासून माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, आमच्या परिवारावर प्रेम करत आहात. मला ज्ञात आहे की आपण सर्वांचं मनापासून प्रेम आम्हा सर्वांच्यावर आहे आणि तेच आम्हा सर्वांचं प्रेम आपल्यावर आहे. आपला कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही सुख असेल, दुःख असेल, आम्ही मंडळी सातत्यानं आमच्या परिवारातली सर्व मंडळी त्या त्या ठिकाणी आपल्याला मदत करण्यासाठी धावून येत असतो. खरं म्हणलं तर निवडणुका येत असतात, जात असतात, परंतु आपले संबंध हे आयुष्यभराचे असतात. ज्या माणसानं आयुष्यामध्ये माणसं जपली त्या माणसाला आयुष्यामध्ये काही कमी पडत नसतं आणि म्हणून आमच्या परिवारानं या ठिकाणी माणसं जपलेले आहेत. जर आपण पाहिलं असेल की समोरच्या उमेदवाराला पाच वर्षापूर्वी नागरिकांनी निवडून दिलं, परंतु पाच वर्षामध्ये ते आपल्या मंडळींना किती वेळा भेटले, कोणाकोणाच्या कार्यक्रमामध्ये आले होते त्यांना हात वर करा. याचा अर्थ असा आहे की आपल्या कुणाच्याही कार्यक्रमात कधीही येऊ शकत नाही, त्यांना वेळ नाहीये. त्यांचा वेळ आपण पाहत असतो की त्यांचा वेळ कुठे जास्त जातो. आज तर मला आज एक अफवा त्यांनी सोडली की त्यांना माहिती आहे मुस्लिम समाजाचं मतदान भाजप युतीला मिळणार नाही आणि म्हणून आज एक नवीन त्यांनी युक्ती काढली की विश्रांतवाडीचं कब्रस्तान बापू पठारेंनी बंद अडवून ठेवले. आता मी दहा वर्ष आमदार नव्हतो तर मी कसं अडवू शकतो? खराडीला त्यांनी अडवून ठेवलेलं कब्रस्तान मी पूर्ण केलं. त्या ठिकाणी तेही नागरिक आहेत, त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी कुठलीही अडवणूक आम्हा मंडळींकडून होत नाही. पण त्यांना माहिती आहे की आता आपल्याबरोबर तो समाज नाही आहे म्हणून खोटं काहीतरी बोलायचं, खोटं काहीतरी करायचं. खोट्या प्रचाराला आपण बळी पडू नका. ते आपल्याही भागामध्ये काही अफवा सोडतात, काही खोटं बोलतात आणि त्यांच्यातली मंडळी खोटं बोललेलं परवा एक प्रकरण आपण आज पेपरला आलं असेल की सुप्रियाताई सुळेंनी येरवड्याच्या भाषणात सांगितलं की या ड्युटी आमदारानं माझ्या वडिलांच्या विरोधामध्ये केस केली, जर माझ्यावर पोर्शे कारवर काय बोलाल तर मी तुम्हाला कोर्टात खेचेल असं नोटीस दिलं. ह्या बादराने दुसऱ्या दिवशी मीडियाला सांगितलं की मी काही दिले नाही, हे खोटे आहे, हे खोटे बोलतात. आणि काल मीडियाला ते पत्र मिळालं आणि ते टी व्हीवर दाखवलं पत्र, पेपरलाही आला असेल, मी वाचला नाही पेपर. तर आम्हा मंडळींना पेपर वाचायला जाता वेळ नाही. हा, सुप्रियाताईंनी मीडियाला दाखवलं की ते पत्र, आणि ते पत्र व्हॉट्सअपला मी मलाही एक जणांनी दाखवलं, त्याच्यामध्ये सुप्रियाताई असेल, शरद पवार असतील, साहेबांचं नामोल्लेख करून या ठिकाणी धापटे नावाच्या वकिलानं कळसचं ते पत्र साहेबांना दिलं. आज देशाच्या नेत्यांची कुठल्या हिंमत नाही होत शरद पवारांना पत्र देण्याची, त्यांनी हिंमत दाखवली, त्याच्यावरून ओळखा त्याची लायकी काय आहे. त्यांची लायकी नसते ते असं करतात. तर आम्ही कालच मला मीडियावाल्यांनी विचारलं की तुमच्याविषयी अमके तमके असे बोलले. मी म्हटलं जे माझ्यापेक्षा मोठे असतील ते बोलले तर ते त्यांना लकला, परंतु मी त्यांच्यावर बोलू शकत नाही. आम्ही मर्यादा पाळतो, परंतु ह्या लोकांना मर्यादा पाळता येत नाही. ते बोलतात ना, त्यांचं शुद्ध खोटं बोलणं असतं, त्यांना त्याची लाजही वाटत नाही. मी आपल्याला एवढंच सांगेन, या गावातल्या तमाम बंधू भगिनींनी एकही मत आपल्या भागातल्या माणसाने अशा खोट्या आमदाराला द्यायचं नाही, एवढीच मला विनंती करायची. आपण आपले नातेवाईक, आपले मित्रमंडळी, आपले सगळे सोयरे या सर्वांना सांगायचंय की दोन नंबरला आमचं नाव आहे बापूसाहेब तुकाराम पठारे, त्याच्यासमोर तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह आहे आणि त्या समोरचे बटन दाबून मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्यायचंय. तुम्हाला माहिती आहे लबाड मंडळी कशी आहे, त्यांनी नाव शोधलं की दोन तुताऱ्या होत्या, एक वाजवणारा आणि एक तशी तुतारी होती. तर दोन खासदारकीला असं झालं, अशा चिन्हामुळं दोन कॅन्डिडेट आपले पडले. शिंदे साहेब साताऱ्याचे खासदार झाले असते ते पडले, आणि आता त्यांनी तसं केलं तर पक्षाने केस केली की तुतारी दोन चिन्ह देऊ शकत नाही आणि म्हणून त्याला ट्रम्पेट ट्रम्पेट असं नाव दिलं. आणि त्यांनी जी आयडिया केली होती, बापू बबन पठारे नावाचा नगर जिल्ह्यातला एक माणूस आणला होता, त्याचा त्यांनी फॉर्म भरलाय, त्याला आता त्यांनी डायरीला ठेवलाय. परंतु खोटं करणाराचं कधीही खोटंच होत असतं. त्याला चिन्ह दुसरंच मिळालं पण त्याला कोणी मतदान करणार नाही. त्याचं कारण आहे त्याचं तेराव्या क्रमांकाला नाव आहे, तो अपक्ष आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपलं दोन नंबरला चिन्ह आहे, सर्वांना लक्षात येणार आहे. मतपेटी बघितल्याबरोबर दोन नंबरला आपलं नाव आहे, त्यामुळे लोक सर्व दोन नंबरला मतदान करणार आहे. आपण मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. आपण सर्वजण आज आम्हा मंडळी प्रेम करून या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की मतदानाच्या दिवशी आपण सर्वांनी सकाळी उठून लाईनमध्ये लागून लवकर मतदान करायचं आणि मग बाकीच्या परिसरातल्या बांधवांना भगिनींना मतदानाला पाठवायचं आणि मतदानाची टक्केवारी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला खराडीमध्ये वाढवायची, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा मराठा विकास मंडळाच्या आणि नवज्योत मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. विशेष आमच्या मध्य परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. आपण एवढा उशीर थांबलात त्याबद्दल मनापासून आपलं ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण या ठिकाणी एक रांगोळी काढलेली आहे, अत्यंत सुंदर अशी रांगोळी काढली आपण. आणि आपण वेळात वेळ काढून सर्व शंकरनगर भागातील मराठा विकास प्रतिष्ठानचे नवज्योत मित्रमंडळ एवढ्या मोठ्या संख्येने आपण उमेदवार सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आपण वतीने आभार मानतो. आणि या ठिकाणी स्नेहभोजनाचं आयोजन केलंय, सर्वांनी स्नेहभोजन करून जायची अशी विनंती करतो.
जरूपी विठ्ठलाचा धावला पडला कोरियाचा, केली उन्हाची जनसेवेची वारी, झाली जनताच पंढरी हो. आता आपलीच वारी, गरजत कर तयारी, हाती घेतली तुतारी विजयाची हो.
अत्यंत उत्साहामध्ये हा आगळा वेगळा एक खरोखर सन्मान, डोळ्याचा पारणा फेकणारा सन्मान आहे.
एक साथ साहेब दिशा दिशा
या ठिकाणी मराठा विकास प्रतिष्ठानच्या सर्व सर्व मित्रमंडळाचे मनापासून करावं इतकं कौतुक कमीच आहे, कारण हा एक वेगळा आला असा एक सोहळा आणि आनंद सत्कार होतो याचा अभिमान वाटतो. सर्वांचं मनापासून धन्यवाद.
भिऊन राजा तू नेता.
रे गरिबांचा ओ कर जनहित में जारी आपली ही तुतारी सात पवार साहेबांची हो आता आपलीच बारी गरजत करता.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.